दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गुंडाविरोधी पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गिरणारे गावाकडून गंगापूर गावामार्गे Nashik शहरात गोवंश जातीच्या गायी कत्तलीसाठी घेऊन येणार असल्याचं समजलं. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने भोसला मिलिटरी स्कूल समोरील रस्त्यावर सापळा रचला असता बोलेरो पिकअप वाहन गंगापूर गावाकडून Nashik शहरात येताना दिसले. पोलिसांनी तात्काळ त्यास थांबवले असता सदर वाहनात सहा गोवंश जातीचे जिवंत जनावरे मिळून आले. वाहन चालक नामदेव सुखदेव पावडे याने त्याचे सोबत असलेल्या अरकान उर्फ अप्पू अजीज कुरेशी याच्या सांगण्यावरून गिरणारे परिसरातील मोकळ्या रानामधून गोवंश जातीची जिवंत जनावरे गाडीत भरून आणले असून ती जनावरे सादिकनगर वडाळगाव येथे निसार कुरेशी यांच्या गोडाऊनमध्ये कत्तलीसाठी घेऊन जात असल्याचं सांगितलं. यामुळे वरील दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सहा जिवंत गोवंश जातीची जनावरे यांसह एकूण पाच लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील कारवाईसाठी त्यांना गंगापूर police स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, Nashik.